नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, बाप्पाचं आगमन झालं आणि बघता बघता आता बाप्पाला निरोप द्यायची वेळ आलेली आहे. आता उत्तर पूजा होईल आणि त्यानंतर बाप्पाला आम्ही निरोप देऊ. आज आमच्या बाप्पाचा विसर्जन सोहळा आहे. चला तर मग बाप्पाला आता निरोप देऊया. मोरया मोरया मोरया. ganpati bappa morya, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
एक साइड द्या रे.
मोरया.
मंगलमूर्ती. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला,
मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. कपाळी केसरी गंध, बाप्पा मला तुझा छंद. कपाळी केसरी गंध, बाप्पा तुझा मला छंद. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
पुढे जाऊ.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानन
गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी, धावत आलो भजनासाठी.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो भजनासाठी.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
भक्त मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला. भक्त मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
भक्त मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्न हरत्याला.
पत्र आनंद झाला विघ्न
वाचून आनंद झाला विघ्न हरत्याला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्न हरत्याला.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी.
मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
भक्त मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्न हरत्याला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्न हरत्याला.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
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 टाळांच्या गजरात गजानन नाचण्यात दंग.
टाळांच्या गजरात
गजानन नाचण्यात दंग. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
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 पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
मंगलमूर्ती ganpati bappa Mangalmurti ganpati bappa पुढच्या वर्षी ganpati bappa
मोरया morya. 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 लवकर या. morya.
मूर्ती ganpati bappa morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया ganpati bappa morya.
मोरया. morya. Morya Morya ganpati bappa morya.
Morya Morya Mahaganpati Morya.
Morya Morya Mahaganpati Morya.
Morya Morya Siddhivinayak Morya.
Morya Morya Siddhivinayak Morya.
Morya Morya ganpati bappa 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 morya.
Morya Morya Vighnaharta Morya.
Morya Morya Vighnaharta Morya.
Morya Morya ganpati bappa morya.
Morya Morya ganpati bappa morya.
Morya Morya Lambodar Morya.
Morya Morya Lambodar Morya.
Morya Morya ganpati bappa morya.
Morya Morya ganpati bappa morya.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
Morya.
असं ठेव.
सर्वांगी सुंदर उडशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सोंड वक्र त्रिनयना दासरामाचा वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे वर वंदना. जय देव जय.
Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
Morya, मोरया, लवकर या.
दादा पॅन्ट भिजली. चल दिद्या.
पुढे जाऊ नको.
मी तिकडे कुठे जातोय? मी राहील. काय करता? काय एवढं? बाबा भिजू नको, मला दुसऱ्या गणपतीत जायचं आहे बरोबर.
तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा आणि ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye. Ganpati Bappa Morya.